एवढा अभ्यास तुम्ही कुठून केला? हे पहा, भविष्य पुराण, फुकटचा अभ्यास नाही. कूर्म पुराण, मत्स्य पुराण, हे पहा गीता आणि भागवत, आणि ही थप्पी पहा इकडं. मी फक्त काय झालं, गरिबीमुळं आटापलो. तुम्ही मला एकच मानणार, खातो बुवा, ग्रंथात एकटा नाव नाही घेत. अरे खातो पण कोणाला धोका देत नाही. आणि खातो पण परश्रीकम माई आई माई प्रमाणा पाहतो, बहिणी प्रमाणा पाहतो. आणि मी देवाला सांगेले, मी पैलवान आहे, मला खावा लागणार आहे. कारण माझ्या घरी ना गाई आहे, ना म्हैस आहे, ना फळांचा बाजार आहे इथं. मग नाही खालीवर हेच गेलं तर पुराण कुठून वाचायचं? म्हणजे माझी ती मजबुरी तेवढीच, मला माफ करा. पण बाकी मी जर कीर्तनकार झालो असतो ना, तर महाराष्ट्रात कीर्तनकार आहे ना, निम्म्यांना धक्का बसला असता, निम्म्यांना. कारण मी विनोदी तेवढाच आहे. आणि यांचं एकच आहे, माळ घालायची, अं, काहीच त्याच्यातलं ज्ञान नाही. माळ घालायची, लफडे कचाकच करायची, माळ घालायची, कचाकच बांध कोरायची. बाबा वाचून पाकिट पन्नास पन्नास हजार घ्यायची, चुत्यानी पुढं ऐकायचं, वा वा बाबा खास बोलले, फक्त लफडे नाही सांगितले. मा असं नाहीये. मी श्रीकृष्णाला सांगेले मला ज्ञान दे. आणि मी का आटापलो माहिती का? का माझ्या वडिलांना सांध्यावात झाला, शेतीची जबाबदारी माझ्यावर पडली, गरिबीची जबाबदारी पडली, म्हणून मी आटापलो. तुम्हाला काय वाटलं कुठून शिकला आणि कुठून काय केलं? मला कोणत्या संस्थात जायची गरज नाही. कृष्ण मोहन जगत गुरु, ते माझे गुरु आहे. परत म्हणणार नाही बाबा तुम्ही गुरु कुठून केले, देवाला गुरु मानले नाही. कारण गरीबाला शिकवणारा कोण नाही आताच्या काळामध्ये. म्हणून हे पुराण वाचले, भोकायचं नाही जादा बरं का. अभ्यास करायचा आणि लुंग्या सुंग्यानी मला फॉलो सुद्धा करायचं नाही. आणि भविष्यात जर कधी माळ घातली ना, तर स्टॉपचा कीर्तनकार मी असणार, एवढं ध्यानात ठेवा. आणि पाकिट तर लय कमी घेणार, डिझेल दिलंच चालेल, पण झालो तर, नाहीतर माझी एखादी पोरगी का ना कीर्तनकार करील. म्हणून अं, असं नाही बोलायचं, अभ्यास केलाय त्याच्या माग. बघ खातो बा, अरे खातो पण वागणं पाय ना. नाही खाल्यावर कोण- काय करायचं, कुठून रक्त आणायचं मग? हा, का मला पगार आहे, का मला पाकिट चालू आहे? हे मध्ये.